अतिशय रुचकर अशी आपण भरलेली मिरची बनवूया. तर शेंगदाणे भाजून घ्या. शेंगदाणे भाजत आले की लगेच त्यात बेसन पीठ भाजून घ्या. आता इथे जर तुम्हाला शेंगदाण्याचे टलफरं काढायचे असेल तर काढू शकता, पण मी काढणार नाही. म्हणजे टलफरं काढून मग त्यात पीठ वेगळं भाजून तेही घेऊ शकता. पण बेसन पीठ आठवणीने भाजायला घ्या. मी येथे जवळजवळ ही पळी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाणे मूठ भरून घेतलेले आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं आलं आणि कोथिंबीर आणि थोडा लसूण, थोडे जिरे, थोडीशी त्यातच हळद, त्यातच लाल तिखट, थोडासा घरचा खायचा मसाला आणि तुम्हाला धना पावडर टाकायची असेल तर तीही टाका बरं का. तर असं सर्व काही मस्त वाटून घ्या. त्यामध्ये मीठ टाका आणि त्यात एक वगळी तेल टाका आणि मग बघा मिरची खायची माझ्या, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर ह्या पिकाडोर मिरच्या घेतलेल्या आहे. आता मी पिकाडोर म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतं मला माहीत नाही. ह्या अजिबात तिखट नसतात, म्हणून तुम्ही मिरची भरताना मसाला बनवताना थोडंसं लाल तिखट जास्तही घातलं तरीही चालेल. तर आता मी ते सर्व काही तेल टाकून मस्त मिक्स करून घेत आहे. जर तुमच्याकडे थोडी जास्त कोथिंबीर असेल तर ती व त्यात परत एकदा टाकली तरीही छान. आणि मस्तपैकी मिरच्यातलं थोडंफार बी काढायचं, थोडंफार राहिलं तरी काही हरकत नाही. आणि अशा पद्धतीने छान अशा मिरच्या भरायच्या. माझ्या भरोशावर तुम्ही नक्कीच अशा ह्या मिरच्या बनवून बघा, घरात तुम्हाला नक्कीच आवडेल. आता तुम्हाला वि प्रश्नच पडला असेल ना, हिने बेसन पीठ का भाजून घेतलं, तर ह्याचसाठी की इथे आपण पाणी वापरणार नाही ते शिजवण्यासाठी. मग ते बेसन पीठ कच्चं लागू नाही, चवदार अशी मिरची लागावी म्हणून ते भाजून घेतलं. काही काही माझ्या मैत्रिणी कच्चंच घेतात, त्यामुळे ते पिठाळ पिठाळ मिरच्या लागतात. तर आठवणीने बेसन पीठही भाजून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने जितकं सारं म्हणजे मिश्रण होतं ते सगळं दाबून दाबून भरून घेतलं. थोडंफार बाहेर निघालं तर काही हरकत नाही. तर तव्यावर किंवा एखाद्या कढईत किंवा पॅनमध्ये मस्तपैकी जास्तही तेल न टाकता, कारण आपण मसाला भरताना थोडंसं तेल टाकलेलं होतं. हे बघा इतकंच बास होईल. आणि थोडासा हिंग त्यामध्ये पसरून घ्या बरं का, त्या मिरचीला असा तो लागलेला हिंग असं मस्त लागतं ना, नक्की एकदा बनवून खाऊन बघा. तर हे बघा अशा पद्धतीने कमी गॅसवर अगोदर कढई तापून घेतली, तेल टाकलं, हिंग टाकला आणि असं अशा पद्धतीने एक बाजू दोन ते अडीच मिनिट कमी गॅसवर वाफून घेतली आणि दुसरी बाजू नंतरून पण आठवणीने वाफून घ्या बरं का. अशाही त्या परततील, पण मग त्यातलं बेसन पीठ थोडंफार आणखीन कच्चं राहिलं असेल तर तो कच्चेपणा निघून जातो. हे बघा आता मी दोन ते अडीच मिनिट झाले कमी गॅसवर मस्त अशा आता उलट करून घेणार आहे. तर तुम्हीही घ्या. तर डाळ भाताबरोबर तोंडी लावा, तशाच डब्याला खा आणि शिवाय दोन ते तीन दिवस सहज टिकता बरं का बिना फ्रीजच्या. नक्की एकदा बनवून बघा जर अशा मिरच्या जास्त कोणी घरात आणल्या तर. तर अशाच छोट्या छोट्या सोप्या सोप्या रेसिपी असतात आपल्या यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, तर त्या बघताय का तुम्ही? जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर रिक्वेस्ट करते की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. अशाच छोट्या छोट्या रेसिपी रोज दाखवत असते, त्या बघत जा. आणि छान अशी कमेंट करा. मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. मी मस्त ज्वारीची भाकर, तांदुळक्याची भाजी आणि मिरच्या, लोणचं, आंबा घेतलेला आहे आणि त्याचा स्वाद घेणार आहे. तर तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटलं असेल ना, केव्हा बनवेल, तर नक्की बनवा. बाय, मी पुन्हा येईल.